Marathi universal news.
क्रूरकर्मा औरंगजेबची कबर संरक्षित राष्ट्रीय स्मारकाच्या यादीतून वगळा, माजी खासदार राहुल शेवाळे यांची केंद्र सरकारकडे मागणी. सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांना लेखी निवेदन सादर. क्रूरकर्मा मुघल बादशाह औरंगजेब याची खुलताबाद येथील कबर हटवण्याची मागणी देशभरात होत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय संरक्षित स्मारकाच्या यादीतून ही कबर त्वरित वगळावी, अशी मागणी शिवसेनेचे माजी खासदार राहुल रमेश शेवाळे यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. या नवी दिल्ली नवी दिल्ली येथे सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंग शेखावत यांची भेट घेऊन शेवाळे यांनी लेखी निवेदन सादर केले. आपल्या निवेदनात माजी खासदार राहुल शेवाळे यांनी क्रूरकर्मा औरंगजेब याच्या कबरीबाबत सध्या देशभरात सुरू असलेल्या चर्चेबाबत माहिती दिली आहे. औरंगजेबाने हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा तब्बल चाळीस दिवस अमानुष छळ केला. छत्रपती संभाजीराजेंनी अखेर मृत्यूला मिठी मारली, मात्र धर्मांतर केले नाही. अतिशय क्रूर, अंधश्रद्धाळू आणि धर्मवेड्या औरंगजेबाच्या अन्यायाच्या, अत्याचाराच्या अनेक घटना इतिहासात नोंद आहेत. अशा क्रूरकर्मा मुघल शासकाची छत्रपती संभाजी महाराज यांच्या खुलताबाद येथील कबर त्वरित हटवावी, अशी मागणी देशभरातून होत आहे. मात्र प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळं आणि अवशेष कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार ही कबर राष्ट्रीय संरक्षित स्मारकाच्या यादीत आहे. या कबरीला संरक्षित स्मारकाच्या यादीत नेमके केव्हा आणि कसे स्थान देण्यात आले, याबाबत काहीच ठोस पुरावा उपलब्ध नाही, असेही शेवाळे यांनी या निवेदनात स्पष्ट केले आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी देशभरातून होत असताना केंद्र शासनाने तातडीने भारतीय पुरातत्व विभागाला आदेश देऊन ही कबर संरक्षित राष्ट्रीय स्मारकांच्या यादीतून वगळावी, अशी मागणी राहुल शेवाळे यांनी केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांकडे केली आहे. या यादीतून कबरीला वगळल्यास जनभावनेचा आधार ठेवून महाराष्ट्र शासनाला उचित कारवाई करणे शक्य होईल, असेही या निवेदनात म्हटले आहे. मुंबई.